ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वतीने गटविकास अधिकारी यांना देण्यात आले विविध मागण्यांसाठी निवेदन. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षेत्रात नसणारी नियमबाह्य कामे सांगून ते कामे न केल्यास सरपंच कर्मचाऱ्यांना मागतात राजीनामा. गटविकास अधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी बारा वाजल्याच्या दरम्यान महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ गेवराई तालुका अध्यक्ष सखाराम पोहीकर, तालुका उपाध्यक्ष शरद मोरे, तालुका सचिव सय्यद जावेद यांच्या नेतृत्वाखाली गटविकास अधिकारी यांना गेवराई तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना कार्यक्षेत्रामध्ये नसणारी नियमबाह्य कामे सांगून कर्मचाऱ्यांनी असमर्थता दर्शवल्यास सरपंचाकडून राजीनामा देण्याविषयी दबाव येत असेल बाबत तक्रार अर्ज देण्यात आला. ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे चौपन्न मधील तरतुदीची पायमल्ली करून अनेक गावाचे सरपंच आपल्या पदाचा दुरुपयोग करून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा छळ करीत आहेत. विशेषतः सार्वजनिक निवडणुकीच्या निकालानंतर केवळ ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना व त्यांच्या कुटुंबियांना लक्ष्य करण्यात येत असल्याने अनेक प्रकार उघड होत आहेत. असे ग्रामपंचायतीने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नेमून दिलेली कामे करणे ही त्या कर्मचाऱ्याची पूर्ण जबाबदारी आहे. मात्र तेहतीस केव्हीच्या विजेच्या तारा ओढणे, रात्री अपरात्री पाणी सोडण्यासाठी अरेरावीची भाषा वापरणे आणि जमत नसेल तर राजीनामा देऊन टाक असा दबाव आणून दहशत निर्माण केली जात आहे. आणखी विशेष बाब म्हणजे अधिनियम, कायदा आणि कार्यपद्धती गुंडाळून तोंडी आदेशाने कामावरून कमी केले जाते आणि कर्मचाऱ्यांकडून ऑफिसच्या पाणी पुरवठा करणाऱ्या विहीर मोटारीच्या किल्ल्या घेतल्या जातात आणि आपल्या मर्जीतल्या अन्य व्यक्तीला कोणत्याही प्रोसिजरचा वापर न करता कामावर घेतले जाते. असे प्रकार एकाधिकारशाही म्हणून असून भारतीय संविधानाला छेद देण्याचे हे प्रकार आहे. तेव्हा या संदर्भात ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या कामाच्या बाबतीत असणारे कोड ऑफ कंडक्ट स्पष्ट करून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नियमाप्रमाणे संरक्षण द्यावे, अन्यथा लोकशाही मार्गाचा अवलंब करावा लागेल असे गटविकास अधिकारी यांनी याची दक्षता घ्यावी असे या निवेदनाद्वारे देण्यात आले आहे. यावेळी निवेदन देताना ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे तालुकाध्यक्ष कॉम्रेड सखाराम पोहीकर, तालुका उपाध्यक्ष शरद मोरे, तालुका सचिव सय्यद जावेद, गेवराई तालुक्यातील विविध ग्रामपंचायत कर्मचारी भालेकर तीर्थराज, अशोक अरबाड, सीताराम गव्हाणे, बाबासाहेब राठोड, शेख मोहसिन, प्रल्हाद नागरगोजे, सुरेश दरेकर, विक्रम यमगर, अनिल भालेराव इत्यादी कर्मचारी उपस्थित होते.
नाही नाही तसं नाही करणार.
आठ दिवसात कामावर घेतात.
तसं हो.
घेत नाही ते
वीस तुमच्या विशेष तुमच्या सरपंचाला बोलवतो, तुमच्या सरपंचाला.
हा मग तसं.
हां, वडगाव आणि सुरळगाव ते
तीस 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 बोलून बोलून.
सांगितलं त्याप्रमाणे सगळे मुद्दे तुम्हाला बोललो त्याप्रमाणे.
लाईट तर कसं काय?
आणि याच्यावर तात्काळ अंमलबजावणी करा आणि ते माहितीचं पत्र काढण्याचं आम्हाला बी द्या. आली बा, लाईट बी आली.
बघा मॅडम, मी आले मग लाईट आली. तुम्ही मुंबईला आले का? मग दोन तीन दिवस झाले आले मॅडम. मुंबईला गेला होता ना?
फोटो घ्या.